मटणामध्ये परफेक्ट ग्रेव्ही कशी तयार करायची, मसाले कसे भाजावेत आणि कोणते मसाले जास्त वापरल्यानंतर मटणाची भाजी चव लागते, महत्त्वाच्या टिप्स इथे आज आपण मटणच्या ग्रेव्हीची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे सोलापूर पद्धतीची मटण ग्रेव्हीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका आणि चॅनलचे जे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग आपण सोलापुरी मटण ग्रेव्हीची रेसिपी बघूया. रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी अर्धा किलो बोकडाचं मटण घेतलं आहे. पाचशे ग्रॅम एवढं मटण घेतलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन ते तीन पाण्याने आणि आता आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तर कुकरमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आधी आपण मटण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये कुकरमध्ये एक थेंबही पाण्याचा वापर न करता फक्त आपण हळद आणि मीठ लावून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मिठाच्या पाण्यामध्येच मिठाला पाणी सुटतं, तर त्याच पाण्यामध्ये आपण इथे मटण शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं मटण छान मऊसूद असं शिजेल. मटण शिजत आहे तोपर्यंत इथे आपण एक तवा घ्यायचे. तव्यावर आपले खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा ठेवून इथे पाच ते सहा मिनिटांसाठी खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता खोबरे आपले छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून झाले आहेत. तर आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत खोबरं. तर आपण याच तव्यावर कांदा घालून घेणार आहोत. इथे खोबरं भाजत असताना मी तेलाचा वापर न करताच खोबरे भाजून घेतले होते, कारण की खोबऱ्याला छान तेल सुटतं, पण कांद्याला मात्र तसं नाही, तेल टाकूनच भाजावं लागतं. म्हणून कांद्यामध्ये इथे मी दोन ते तीन चमचे एवढे तेल घालून कांदा हे देखील अगदी गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर कांदा भाजत असताना देखील मी गॅस मोठा ठेवूनच कांदा भाजून घेतला आहे. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर आपले कांदे छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून तयार झाले आहे. तर एका प्लेटमध्ये ते देखील काढून घेऊया. तर इथे मी याच तव्यामध्ये आल्याचे तुकडे घालून घेतले आहे. दीड इंच आलं घेतलं आहे आणि लसणाचे दहा ते बारा पाकळ्या घेतल्या आहेत. त्यामध्येही आपण एक चमचा तेल घालून आलं आणि लसूण छान तेलावर परतवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा, हलकेसे असे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर देखील आपण आलं आणि लसणामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. आलं आणि लसूण कोथिंबीरमध्ये असं छान परतवून घेतल्यानंतर भाजीला चव अतिशय छान येते. त्यामुळे इथे आलं आणि लसणासोबतच कोथिंबीर देखील परतवून घेतली आहे. आता इथे मी खूप महत्त्वाची टिप सांगत आहे. जर तुम्ही खोबरं असे लांबके चिरून घेतले असतील तर तुम्ही सुरुवातीला खोबऱ्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, खोबऱ्याची पावडर तयार करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी, कारण की खोबरं आपलं छान आधीच बारीक झालं आहे. तर त्यामध्ये कांदा आणि आपलं आलं लसूण आणि कोथिंबीर जे आपण परतवून घेतलेलं होतं ते देखील आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे वाटण जर तुम्हाला असं टिकवायचं असेल, पाणी घातलेलं वाटण हे आठवडाभर फ्रीजमध्ये छान टिकून राहतं, पण नुसतीच आपल्याला खोबरं, कांदा आणि लसणाची जी वाटण पाणी अजिबात एक थेंब पाण्याचा वापर न करता वाटण तयार करून, कोरडं वाटण तयार करून फ्रीजरमध्ये ठेवलं ते साधारण दोन ते तीन महिने देखील हे वाटण छान टिकून राहतं. तर इथे मी चार मोठे चमचे तेल घेतले आहे. तेल आपलं छान कढईमध्ये गरम झाले, त्यामध्ये एक तमालपत्र आपण तोडून घातलं आहे. तमालपत्राने मटणाच्या भाजीला अतिशय चव छान येते, तर इथे म्हणून मी तमालपत्र घालून घेतले आहे. तर आपण तयार करून घेतलेलं मिक्सरचं वाटण ते देखील आपण यामध्ये घालून छान मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. दोन टोमॅटोची मी इथे प्युरी तयार करून घेतली होती, ते देखील आपण या वाटणामध्ये घालून घेतली आहे. तर इथे मी काही ड्राय मसाले जे घेतले आहेत, ड्राय मसाल्यामध्ये मी इथे दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा सोलापुरी घरचा काळा मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मटण मसाला घेतला आहे. सोलापुरी काळ्या मसाल्याने मटणाला चव अतिशय छान येते. सोलापुरी काळा मसाला मी घरीच तयार करून घेतलेला मसाला आहे आणि दरवर्षी आम्ही घरातच तयार करून घेते. तर इथे बघा, आपलं सर्व मसाले रेडी होईपर्यंत मटण आपलं छान मऊसूद असं शिजलं आहे. तर इथे बघू शकता, आता आपला मसाला देखील छान परतला आहे, अगदी तेल सुटलं आहे मसाल्यांवर आणि छान खमंग असा मसाल्याचा वास येत आहे. अगदी घरभर असा वास दरवळत आहे. तर एवढा सुंदर आपलं इथे मसाल्याच्या वाटणांचा वास येत आहे. तर आपण शिजवून घेतलेलं मटण या मसाल्यामध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आपण मटणामध्ये आधीच मीठ घालून घेतल्यामुळे मी इथे ग्रेव्हीमध्ये अगदी किंचितच असं मीठ घालून घेतलं आहे. मीठ अगदी चवीनुसारच घालून घ्या. जर मटण शिजत असताना तुम्ही जर बरोबर मीठ घातलं असाल तर ग्रेव्हीमध्ये ग्रेव्हीमध्ये मीठ नाही घातलं तरीही चालेल. तर इथे बघू शकता आपलं मटण फार सुंदर असं दिसत आहे. आणि इथे बघू शकता मी कुकरमध्ये जे मिठाचं मटणाचं जे पाणी होतं त्यामध्येच मी एक साधारण एक ग्लासभर एवढं पाणी घालून घेतलं आहे. आणि छान याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण लावून छान उकळ काढून घेतली आहे मटणाच्या रश्श्याला. तर इथे बघू शकता अगदी मटणाचा रस्सा अगदी पातळ न ठेवता घट्ट ग्रेव्हीसारखा असा ठेवला आहे. म्हणजेच तुम्हाला पोळीसोबतही खाता येईल आणि भातासोबतही खाता येईल. इतका सुंदर आपला मटणाचा इथे मटण ग्रेव्ही रेसिपी तयार झाली आहे. मटण लवकर होण्यासाठी इथे मी झटपट आणि सोपी पद्धत सांगितली आहे. आणि मगाशी जे मी वाटण दाखवलं आहे ते वाटण तुम्ही करून एकदाच ठेवलात तर कोणत्याही भाज्या तुम्हाला सहजपणे करता येतील. जसं की चिकन, मटण किंवा तुम्ही व्हेज देखील करू शकता. व्हेज व्हेज भाज्यांमध्येही चमचमीत काय खायचं असेल तर हे वाटण टाकून देखील तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या चमचमीत करू शकता. भाजी चवीला अतिशय सुंदर असे लागतात या वाटणामुळे. वाटण काही अगदीच अवघड नाहीये, खूप सोप्या पद्धतीचं इथे वाटण सांगितलं आहे. तर इथे बघू शकता आपलं मटण छान शिजलं आहे, मटणाला रंग फार सुंदर आला आहे आणि मटणाची ग्रेव्ही देखील अतिशय सुंदर अशी आली आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम आकाराची इथे ग्रेव्ही तयार झाली आहे. सोलापुरी पद्धतीची इथे मटण ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि चवीला हे मटण अतिशय उत्तम आणि अतिशय चविष्ट असं मटण. ही मटण ग्रेव्ही तुम्ही भातासोबत, पोळीसोबत खायला एक नंबर चवीची झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सपोर्ट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आजवर तुम्ही खूप प्रकारचे चिकनची रेसिपी बघितली असेल किंवा खाल्ली देखील असेल, पण आज आहे ना मी सोलापुरी पद्धतीची चिकनची रेसिपी दाखवणार आहे आणि ती म्हणजे खूप खूप वेगळी आहे. मस्त चिकनची जी आता रेसिपी बघणार आहोत ना ती इतकी सुंदर आहे रेसिपी आणि करायला देखील सोपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला अजिबात विसरू नका.
चवीला एक नंबर लागणारं आणि इतकं फार लवकरात लवकर होणारं सुंदर असं चिकन इथे रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि शेअर देखील करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी कढई घेतली आहे आणि कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. तर एक वाटीभर तेल आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत. साधारण चार मोठे चमचे एवढे तेल घेतले आहेत. दोन इलायची घेतले आहेत. इलायचीला मध्ये जरासे कट मारून घेतले आहे, म्हणजे इलायची मधून असे फोडून घेतले आहेत आणि एक तमालपत्र घालून घेतलं आहे. इलायची आणि तमालपत्र थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेलावर भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चिकन ठेवून झाकण लावून पाच ते सहा मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. इलायची आणि तमालपत्राचा जो काही स्मोकिंग फ्लेवर आहे तो या चिकनमध्ये उतरतो आणि चवीला चिकन अतिशय सुंदर असं लागतं. तर चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये चिकन शिजवत असताना यामध्येच मी थोडं चवीनुसार मीठ घालते, कारण की चिकन आपलं मिठाच्या पाण्याने अतिशय लवकर शिजतं, म्हणून इथे चिकनमध्ये मीठ घालून घेते. तर इथे बघू शकता मी फक्त मीठ आणि तेल आणि इलायची आणि दोन तमालपत्र याचाच वापर केला आहे. गॅस मंद आचेवर ठेवून चिकन शिजवायला ठेवूया. तर इथे कढईमध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं आपलं छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून घेतलं आहे आणि एक मोठा कांदा घेतला आहे मीडियम साईजचा आणि तोही देखील उभा चिरून लालसर रंगाला येऊपर्यंत कांदा देखील तेल टाकून छान भाजून घेतला आहे. तर इथे आलं आणि लसूण त्यात देखील तेल टाकून कोथिंबीर, आलं लसूण छान परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. तर इथे ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे खोबऱ्याची आधी पावडर तयार करून घ्यायची आहे आणि त्यात मग अर्धी वाटी पाणी घालून कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व छान मिक्स करून जिन्नस छान अशी स्मूथ आणि बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच कांदा खोबऱ्याचं वाटण असं सगळं एकजीव असलेलं मिश्रणाचं वाटण इथे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी बारीकसर आपलं मिक्सरला इथे वाटण तयार झालं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी स्मूथ असं वाटण तयार केलं. चिकन शिजवण्यासाठी इथे सात ते आठ मिनटं झाली आहेत आणि इथे मी गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून आपलं चिकन छान शिजवून घेतलं आहे. तर इथे बघू शकता मीठ घातल्यामुळे मिठाला छान पाणी सुटलं आहे. इथे मी कोणत्याच पाण्याचा वापर केला नाही आणि ते तेल आणि मिठामध्येच आपलं चिकन छान असं शिजलं आहे. तर इथे बघू शकता चिकन आपलं फुगलं आहे आणि त्याचा रंग देखील बदलला आहे. तर आपण यामध्ये काय करणार आहोत, अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत आणि मिक्सरला तयार करून घेतलेलं वाटण आपण तीन ते चार चमचे एवढे घालून घेणार आहोत. वाटण घातल्यानंतर आपण याला छान मिक्स करून घ्यायचे वाटणामध्ये. तर इथे बघू शकता आपलं चिकन फार सुंदर असं दिसत आहे. आत्ताच नुसतं वाटण घातलं आणि हळद घातलं तर पण याची भाजीसुद्धा फार सुंदर अशी लागते. अशा पद्धतीने भाजी करचाल ना तर तीन चार पोळ्या जास्तीच्याच खाचाल. चिकनमध्ये वाटण सगळं छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच ते सहा मिनिटासाठी पुन्हा एकदा वाटण चिकनमध्ये मुरून घेण्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. आणि इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटानंतर झाकण उघडून बघू शकता इथं छान आपल्या वाटणाला तेल सुटलं आहे. तर तेल वाटणाला सुटल्यानंतर इथे मी दोन टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली होती. ती प्युरी आपण या वाटणामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे चिकनमध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा परतून यामध्ये काही ड्राय मसाले घालून घ्यायचे आहेत. म्हणजे एक चमचा चिकन मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे सोलापुरी काळा मसाला. हे सर्व मसाले घालून आपण पुन्हा एकदा चिकन छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता चिकनला फार रंग सुंदर आला, तर त्याची ग्रेव्ही देखील अतिशय सुंदर अशी दिसत आहे. रंगही फार सुंदर आला आहे. तर आपण काय करायचं, पुन्हा एकदा पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावून चिकन सर्व ड्राय मसालेमध्ये शिजवून देणार आहोत. गॅस पूर्ण मंद असं ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा सहा ते आठ मिनिटांसाठी चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता सात ते आठ मिनिटं झाली, चिकन आपलं फार सुंदर असं दिसत आहे. त्याला छान तेल सुटलं आहे चिकनच्या ग्रेव्हीला. इथे बघू शकता अगदी झटपट होणारं चिकन आहे. आणि इथे बघू शकता आपलं चिकन देखील शिजलं आहे. मी एक चमचा जर तुम्हाला आतपर्यंत घालून दाखवते तर लगेचच आपलं इथं चिकन तुटत आहे. तर इथं चाकूने देखील तोडून दाखवते तर आपलं चिकन मऊसूद असं शिजलं आहे.
तर इथे खूप वेगळ्या पद्धतीने मी चिकनची रेसिपी दाखवली. चिकनची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला असंच सुक्कं चिकन खायचं असेल तर अशा पद्धतीने देखील करू शकता किंवा जरा ग्रेव्ही किंवा ग्रेव्ही टाईपचं जर चिकन खायचं असेल तर अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं आहे. तेच पाणी या चिकनच्या भाजीमध्ये घालून पाच मिनिटासाठी उकळ काढून घेणार आहे. पाच मिनिटासाठी झाकण लावून भाजी उकळवण्यासाठी ठेवली होती आणि पाच मिनिटं झाली आहेत, भाजी छान उकळली देखील आहे. तर इथे बघू शकता भाजीला रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर असा आला आहे. तर आपण भाजीमध्ये पुन्हा एकदा इथे मी छान मिक्स करून घेणार आहे. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीची ग्रेव्ही तुम्ही भातासोबत, पोळीसोबत देखील खाऊ शकता. तर इथे बघू शकता भाजीचा वास आहे ना अगदी घरभर असा छान दरवळत आहे आणि आपलं चिकन आहे ना अगदी मऊ लुसलुशीत असं शिजलं देखील आहे. तर इथे बघू शकता आहे ना खूप वेगळ्या पद्धतीची भाजी. मग तुमच्या घरी देखील अशा प्रकारची चिकनची भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चिकन ग्रेव्हीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. चवीला एक नंबर लागणारी चिकनची भाजी इथे रेडी झाली आहे आणि इथे आपण वर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आता गॅस बंद करून घेणार आहोत आपण. तर ही झाली सोलापूर पद्धतीची चिकनची रेसिपी किंवा चिकन ग्रेव्हीसुद्धा म्हणू शकता किंवा चिकन सुक्कं देखील म्हणू शकता. आपलं मस्त चिकन रेडी झालं आहे. गरम गरम पोळ्यासोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही देखील खाऊ शकता. चवीला एक नंबर लागणारं इथं चिकन तयार झालं आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.